जितेंद्र आव्हाडांचं एकनाथ शिंदेंना आव्हान. महाविकास आघाडीची शहापुरात दणदणीत प्रचारफेरी. सुरेश म्हात्रेंचं ठिकठिकाणी उत्स्फूर्त स्वागत. पहिल्याच प्रचारफेरीने महायुतीत अस्वस्थता. शिवसेना फुटीनंतर अजित पवार निधी देत नाहीत या मुद्द्याचं भांडवल करणारे एकनाथ शिंदे आज अजित पवारांच्या मांडीला मांडी लावून बसले आहेत. मग शिवसेना फोडण्याचं खरं कारण काय हे एकनाथ शिंदेंनी आता सांगायला हवं, असं आव्हान राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे महासचिव जितेंद्र आव्हाड यांनी खर्डी येथील प्रचार सभेत केलं. त्यांनी आपल्या भाषणात मोदी सरकारच्या कारभाराची आणि ध्येय धोरणांची चिरफाड केलीच, पण ज्या शरद पवारांनी अजित पवारांना घडवलं त्या शरद पवारांना ते अखेरचे भाषण कधी होणार असे वक्तव्य करणाऱ्या अजित पवारांवर सडकून टीका केली. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख रुपेश म्हात्रे यांनी देश अराजकतेकडे झुकला असून लोकशाही टिकवण्यासाठी भाजपाला गाडावं लागेल आणि महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश म्हात्रे यांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचं आवाहन केलं. यावेळी उमेदवार बाळ्यामामा अर्थात सुरेश म्हात्रे यांनी आपल्या भाषणात कपिल पाटील यांना लक्ष्य करत त्यांच्या दंडेलशाहीचा पर्दाफाश केला. या प्रचार सभेचं प्रास्ताविक काँग्रेसचे नेते दिलीप अधिकारी यांनी केलं. काल शहापूर येथे महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश म्हात्रे यांचा झंझावती प्रचार दौरा शहापूर शिवतीर्थावरील शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून सुरू झाला. या दौऱ्याला ठिकठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याने महायुतीने महाविकास आघाडीच्या या पहिल्याच दणक्याचा धसका घेतला असल्याचं चित्र सध्या तरी दिसत आहे. वासिंद, कळंबे, चेरपोली, आटगाव, पेंढरगोळ, बिरवाडी, लाहे, खर्डी, कसारा, वाशाळा, तळवाडा, डोळखांब, खराडे, चांग्याचा पाडा, शेणवा, सापगाव अशा विविध गावांमधून उमेदवार म्हणून बाळ्यामामांचं लोकांनी जंगी स्वागत केलं. या प्रचार दौऱ्यात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष, राष्ट्रीय काँग्रेस, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि विशेषतः शिवसैनिकांचा उत्साह ठळकपणे जाणवत होता. या प्रचार दौऱ्यात माजी आमदार पांडुरंग बरोरा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हा प्रमुख शंकर खाडे, जिल्हा सचिव काशिनाथ तिवरे, महिला आघाडी जिल्हा संघटक रश्मी निमसे, तालुका प्रमुख कुलदीप ढानके, विजय भगत, सुभाष विशे, जयवंत तारमळे, संतोष शिंदे, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या ठाणे पालघर विभागीय अध्यक्षा विद्या वेखंडे, सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष अविनाश थोरात, तालुका अध्यक्ष मनोज विशे, माजी कृषी सभापती संजय निमसे, किसान सभेचे मधुकर पाटील, आत्माराम विशे, संभाजी भेरे, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे भरत वळंबा, युवा सेना, महिला आघाडी तसेच सर्वच घटक पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमचं सरकार येऊ द्या, अजित पवार चक्की पिसिंग चक्की पिसिंग, कसला पिसिंग? पीस सिटिंग. अजित पवार म्हणजे इथे एकनाथ शिंदे, तिथे अजित पवार, इथे देवेंद्र फडणवीस. हे एकनाथ शिंदे जातात का? आम्ही अजित पवारांना कंटाळून चाललोय, आम्हाला निधी देत नाही, व्यवस्थित वागवत नाही. हा हिला बघतो तर दोघं काना कानात बोलून असं हसत असतात. बहुतेक दोघे एकमेकांना सांगत असतील कशी चुकी आपण झालो आपण. आणि त्या उद्धव ठाकरेंनी तुला ताटात जेवायला दिलं, ठाणं तुझ्या मालकीचं करून टाकलं. एवढा प्रचंड विश्वास तुमच्यावर टाकल्यानंतर तुम्ही एखाद्यावर गद्दारी करू शकता? ज्या शरद पवारांनी अजित पवारांच्या हातात सगळं दिलं, कधी एक प्रश्न नाही विचारला, ते अजित पवार कोर्टात सांगतात की शरद पवार हुकुमशाह आहेत, पक्षात मनमानी करतात. तुम्ही जाहीर भाषणामध्ये बारामती मुद्दे विचारतात, मला माहित नाही म्हणाले यांचं शेवटचं भाषण कधी होणार आहे, म्हणजे यांची अंत्ययात्रा कधी निघणार आहे मला माहित नाही. हे तुमचं काकाबद्दलचं प्रेम. महाराष्ट्रामध्ये ह्या गोष्टीचा प्रचंड राग आहे. गद्दारी महाराष्ट्राने सहन केलेली नाही. सूर्याजी पिसाळचं खानदान कुठे आहे माहितीये कोणाला? खंडोजी पोपडेचं खानदान कुठे आहे माहितीये कोणाला? दोघे गद्दार होते स्वराज्याचे. महाराजांची गद्दारी केली होती. गद्दारीला कधीही महाराष्ट्राने माफ केलेलं नाही आणि तेच तुम्हाला करावं लागेल. गद्दारीला एकदा गाडाच, एक खड्डा करा आणि गाडा. परत महाराष्ट्रामध्ये कोणाची हिंमत होता कामा नये कोणाशी गद्दारी करण्याची.
सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता, अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करून त्याच्याच बाजूला असणाऱ्या ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. धन्यवाद.